अरे दोनशे कोटी गेले कुठे? अरे सीमा भिंतीच्या दोनशे कोटी गेले कुठे?
कोटी गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? खासदार साहेब गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? दोनशे कोटी गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? अरे फसवे.
आंबील ओढा असेल, भैरोबा नाला असेल, असे अनेक नाले pune शहरातनं वाहतात. एक तर त्यांची या बिल्डरांच्या मुळे रुंदी कमी केली झाली. या पार्श्वभूमीवर पावसाळ्याच्या पाण्यानं लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, लोक बेघर होत आहेत. आणि या लोकसभेच्या निवडणुकीआधी सहा महिन्याआधी विद्यमान खासदार आणि विद्यमान राज्यमंत्री यांनी जाहीर केलं होतं त्यावेळी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी pune शहरातल्या ओढ्या नाल्यांच्या सीमा भिंतीसाठी दोनशे कोटी रुपये पाठवले आहेत. ओढ्यांच्या सीमा ना सीमा भिंती त्वरित त्याचं काम आम्ही चालू करतोय. लोकसभे निवडणुकीनंतर त्याचे टेंडर निघाले गेले, पण ते टेंडर आयुक्तांना कॅन्सल करावे लागले. परंतु लोकसभेच्या निवडणुकांमध्ये या उमेदवारानं pune शहरामध्ये बॅनर लावून स्वतःची आणि मुख्यमंत्र्यांची पाठ थोपटवून घेतली. पण आज एक लोकसभेच्या निवडणुकीनंतर ते केंद्रीय राज्यमंत्री झाले. त्यांचा एक वर्षाचा कार्यपूर्ती अहवाल या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जाहीर झाला. त्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष होते, खासदार होते, मंत्री होते, pune शहरातले आठही आमदार आणि शेकडो नगरसेवक होते. पण या सीमा भिंतीचा विसर या लोकांना पडला. या लोकप्रतिनिधींना पुन्हा एकदा या आंदोलनाच्या माध्यमातून आठवण करून देतो की ज्या जीवावर, ज्या ओढ्या नाल्यांच्या दोनशे कोटीच्या घोषणेवर आपण निवडून आलात, त्या घोषणेचं काय झालं? ते पैसे जर पुण्यात पोहोचले होते pune महानगरपालिकेत, तर आयुक्तांना pune शहराचं या सीमा भिंतीचं टेंडर कॅन्सल का करावं लागलं? हे उत्तर देणं तुम्ही कनवप्राप्त ठरतं, त्याचं उत्तर आज तुम्ही दिले नाहीत. मी मीडियाला विनंती करेल की नक्की हा प्रश्न आपण विद्यमान खासदार आणि विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री यांना विचारावा. हवाई उड्डाणं खूप होत आहेत पुण्यातनं, पण लोकांचीही पाण्यातनं उड्डाणं करू नका, लोकांना घरातनं उड्डाण करायला लावू नका, त्यांना बेघर करू नका, अशी आपल्या माध्यमातून विद्यमान केंद्रीय मंत्र्यांना विनंती करतो. पुण्याकडे लक्ष द्या, आपण देशाकडे लक्ष देताय. देशामध्ये pune शहर आहे आणि पुण्यामध्ये अनेक ओढे नाले वाहत आहेत, त्याच्या सीमा भिंती करा अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला हे आंदोलन करावं लागते की काय शिवसेनेला त्यांच्या नवीन जंगली महाराज रोडच्या कार्यालयामध्ये.
अरे दोनशे कोटी गेले कुठे? अरे सीमा भिंतीच्या दोनशे कोटी गेले कुठे? सीमा भिंतीच्या दोनशे कोटी गेले कुठे? उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद जिंदाबाद.
कोटी गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? खासदार साहेब गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? दोनशे कोटी गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? अरे, फसवे सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय?